नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, भारत सरकारच्या अणुऊर्जा विभागाअंतर्गत electronics corporation of India limited ही जी सार्वजनिक क्षेत्रातील खूप मोठी कंपनी आहे, तर या कंपनीमध्ये एकूणच कनिष्ठ तंत्रज्ञ ऑन कॉन्ट्रॅक्ट ग्रेड टू या पदासाठी एकूणच अकराशे जागा रिक्त आहेत, त्या भरून काढण्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. आणि ही जाहिरात जी आहे ती मित्रांनो दहा जानेवारीपासून याचे अर्ज सुरू झालेले आहेत आणि आज दिनांक बारा रोजीपासून आपल्याकडे एकूणच चार दिवस आहेत. तर मित्रांनो, याची जी शेवटची तारीख आहे ती सोळा जानेवारी आहे रात्री बारा वाजेपर्यंत आणि या पदभरतीसाठी कुठल्याही प्रकारची फी वगैरे नाही. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज भरून घ्या, कारण आपल्याकडे फक्त चार दिवस राहिलेले आहेत. तर मित्रांनो, या पदभरतीमध्ये शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, आपण अर्ज कशा प्रकारे करू शकता, तसेच आपल्याला सविस्तर जी माहिती आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, कनिष्ठ ज्युनियर टेक्निशियन जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहेत ग्रेड टूचा, तर याच्यामध्ये एकूणच तीन पदे आहेत आणि याच्यामध्ये एक पहिलं जे आहे ते इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकल, तर या पदासाठी एकूण ज्या जागा आहेत त्या दोनशे पंच्याहत्तर दिलेल्या आहेत. तसेच electrician या पोस्टसाठी दोनशे पंच्याहत्तर जागा रिक्त आहेत आणि fitter साठी पाचशे पन्नास जागा रिक्त दिलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये वयोमर्यादा जी आहे ती अठरा ते एकूण वेतन श्रेणी काय असणार आहे ते या ठिकाणी पहा, बावीस हजार पाचशे अठ्ठावीस हजार रुपये आपल्याला मंथली पेमेंट राहणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, वैद्यकीय विमा company P F T D D A हे सर्व भत्ते जे आहेत ते आपल्याला मिळणार आहेत. त्याचप्रमाणे याच्यासाठी आपल्याला शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर मित्रांनो दोन वर्षाचा जो आपला I T I course असतो तो कंप्लीट असायला हवा, तरच आपण अर्ज करू शकता. त्याचबरोबर आपण आपल्याकडे एक वर्षाचं अप्रेंटिसशिपचं सर्टिफिकेट असेल तरच आपण अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो, या पदभरतीसाठी आपल्याला कॅटेगरी वाईज जागा काय असणार आहे, तर या ठिकाणी पहा मित्रांनो, एकूणच इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकलच्या ज्या जागा आहेत त्या एस एस सी कॅटेगरीसाठी चौवेचाळीस जागा रिक्त आहेत, एस टीसाठी एकोणीस जागा रिक्त आहेत, ओ बी सी कॅटेगरीच्या चौऱ्याहत्तर जागा आणि अनरिझर्व या कॅटेगरीच्या एकूणच एकशे दहा म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी एकशे दहा जागा रिक्त आहेत आणि ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी अठ्ठावीस जागा रिक्त दिलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, सेम जागा ज्या आहेत त्या electrician या पदासाठी सुद्धा आहेत. एस सी कॅटेगरीच्या चौवेचाळीस, एस टी कॅटेगरीच्या एकोणीस, ओ बी सी कॅटेगरीच्या चौऱ्याहत्तर, ओपन कॅटेगरीच्या एकशे दहा आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या अठ्ठावीस. तसेच fitter कॅटेगरीच्या एकूणच जागा ज्या आहेत त्या पाचशे पन्नास आहेत, त्यापैकी एस सी कॅटेगरीसाठी अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, एस टी कॅटेगरीच्या एकूणच एकोणचाळीस जागा रिक्त आहेत, ओ बी सी कॅटेगरीच्या एकशे अठ्ठेचाळीस जागा रिक्त आहेत आणि ओपन कॅटेगरीमधून भरण्यासाठी दोनशे वीस जागा रिक्त आहेत, ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या पंचावन्न जागा रिक्त आहेत. अशा एकूणच अकराशे जागा या पदभरतीमध्ये आपल्याला वयामध्ये सवलत देण्यात आली आहे. ते बघा, या ठिकाणी ओ बी सी कॅटेगरीसाठी तीन वर्षाची सूट देण्यात आली आहे आणि एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्षाची सूट आहे.
अपंग व्यक्ती जे आहेत त्यांना चाळीस उमेदवारांसाठी दहा वर्षाची सूट राहणार आहे यामध्ये. तसेच शैक्षणिक पात्रतेमध्ये I T आयमध्ये आपल्याला जी टक्केवारी असते याच्यामध्ये आपल्याला साठ टक्केच्या वरती टक्के असतील तरच आपण अर्ज करू शकता. आणि आपण जे एक वर्षाचं अप्रेंटिसशिप केलेलं आहे त्याच्या या पदभरतीसाठी आपल्याला कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत, तर या ठिकाणी पहा, आपल्याला दहावीचं प्रमाणपत्र किंवा गुणपत्रक लागणार आहे. जन्मतारीख पुरावा म्हणून आपल्याला दहावीचे बोर्ड सर्टिफिकेट लागेल. त्याचबरोबर आपल्याकडे आधार कार्ड, पॅन यापैकी एक कोणतं तरी डॉक्युमेंट असायला हवं. तसेच आपले I T आयचे गुणपत्रक, प्रमाणपत्र हे लागणारच आहे आणि अप्रेंटिसशिपचं प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला लागणार आहे. तसेच आपण जर E W S, O B C, S T कॅटेगरीमधून अर्ज करत असाल तर आपलं कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे या ठिकाणी. आणि ओ बी सी कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी नॉन क्रिमी लेअर जे सर्टिफिकेट असतं ते सुद्धा लागेल. तसेच ऑनलाईन नोंदणीची सुरुवात झालेली आहे दहा तारखेपासून आणि शेवटची तारीख जी आहे ती सोळा जानेवारी आहे, म्हणजेच चार दिवस राहिले. तर मित्रांनो, चार दिवसात लवकरात लवकर अर्ज भरून घ्या. आणि या पदभरतीबाबत अजून काही नवीन अपडेट्स आल्या तर Job Alerts या यूट्यूब चॅनल आपल्याला बघायला मिळतील. तर Job Alerts या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.